मोडकी लॅब्रोडर स्कूटर ते शेकडो कोटींचा मालक, मुश्रीफांचा प्रवास डोळे पांढरे करणारा – ॲडव्होकेट सुरेश कुराडे. भादवण इथं महाविकास आघाडीच्या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. मोडक्या लॅब्रोडर स्कूटरवरून प्रवास करणारे हसन मुश्रीफ आज 5,000 कोटींचे मालक कसे बनले याचा हिशोब त्यांनी जनतेला द्यावा. त्यांचा हा प्रवास जनतेला विचार करायला लावणार आहे, असा घणाघात ॲडव्होकेट सुरेश कुराडे यांनी भादवण इथं महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत केला. ॲडव्होकेट कुराडे म्हणाले, स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनी स्वतःच्या मुलाला बाजूला ठेवून हसन मुश्रीफ यांना आमदार खासदार केलं, पण मुश्रीफांनी त्यांच्यासह अनेक नेत्यांशी गद्दारी केली. त्यांनी केवळ सत्ता आणि पैसे मिळवण्यावर भर दिला. घाटगे म्हणाले, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सत्ता आणि पैशाच्या जोरावर लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतलंय. भयमुक्त लोकशाहीसाठी त्यांचा पराभव गरजेचा आहे. 15 वर्ष तुम्ही त्यांना मतदान केलं, आता एक वेळ मला संधी द्या, तुमच्या मतदारसंघाला मी एक नवी दिशा देईन. घाटगे यांनी महिलांना आणि तरुणांना उद्देशून सांगितलं, मुश्रीफांनी तरुणांना बेरोजगार आणि व्यसनाधीन करून एक पिढी बर्बाद केली आहे. महिलांनी विचार करावा की 7,000 कोटी रुपयांचा निधी आणल्याचा दावा करणाऱ्या मुश्रीफांनी तुमच्यासाठी किती काम केलंय. भादवण इथं महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. सभेत शिवाजी गुरव, निवृत्ती देसाई, रणजित गाडे, शैलेश मुळीक, दयानंद भोपळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि जनसमुदाय उपस्थित होता.